अगं तुला किती वेळा सांगितलं मी आंघोळ करण्याच्या आधी मला टॉवेल बाथरूममध्ये ठेवत जा. रोहिणी, अगं किती वेळ झाला तुला आवाज देतोय. हो हो आले, असं म्हणत मी त्यांना टॉवेल द्यायला आले तर त्यांनी मला बाथरूममध्ये ओढूनच घेतलं. म्हणाले, किती दिवस झालं असं जवळ आली नव्हतीस, आज चान्स मिळाला. आज साहेबांचा खूपच मूड दिसतोय, असं म्हणून मीही त्यांची खेचली. मग पुढे मी त्यांचा मूड बघून म्हणाले, एक सांगायचं होतं नितीन, मला आज आईकडे जायचं आहे. आईचा फोन आला होता, बाबांची तब्येत खूपच बिघडली आहे. मी तसं बोलल्यावर नितीनने मला रागानेच सोडलं आणि चढलेल्या आवाजात म्हणाले, झालं का तुझं चालू? दर चार पाच दिवसाला काहीतरी बहाणा काढून जातेस लगेच माहेरी. तिकडची एवढी काळजी वाटते तर जा कायमची त्यांच्याकडे जाऊन राहा. मी तुला नकोच आहे, माझी काळजीच नाही तुला. जरा मोकळीक मिळाली की मॅडम चालल्या लगेच माहेरी. सगळी तुझी मनमर्जीच चालू आहे. हे सगळं ऐकून माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं, कारण नितीनने मला माहेरी जाण्यासाठी कधीही अडवलं नव्हतं, पण आज का असं त्यांनी केलं म्हणून मला खूप वाईट वाटलं. मग मीही रागाने म्हणाले, आज गेले तर आता कधीच माघारी येणार नाही. तेव्हा नितीन ऑफिसला जाण्यासाठी आवरावर करत म्हणाले, जा तुला काय करायचं ते कर, नको येऊ, असं म्हणून नितीन रागाने डब्बा न घेताच निघाले. मलाही आज नितीनचा खूप राग आला होता. मग मी ठरवलं आज घरी जायचं नाही. मग माझी मैत्रीण दीपाच्या घरी मी गेले. तिच्या घरी गेल्यावर तिला खूप आनंद झाला. तिने मला फ्रेश व्हायला सांगितलं आणि आमच्या दोघींसाठी गरमागरम जेवणाचा बेत केला. आम्ही दोघींनी पोट भरून जेवण केलं. नंतर इकडच्या तिकडच्या गप्पा चालू झाल्या. मी तिला विचारलं, तुझी मॅरिड लाईफ कशी चालू आहे? तेव्हा मीना म्हणाली, एकदम छान. माझे मिस्टर दोन आठवड्यांपूर्वी ऑस्ट्रेलियाला गेले आहेत सहा महिन्यांसाठी, त्यामुळे मी आता एकटीच आहे. बरं झालं तू आलीस, आणि आलीच आहेस तर दोन दिवसांसाठी राहा इथेच. मी सकाळच्या भांडणामुळे थोडा चेहरा पाडून बसले होते. तेव्हा मीनाने मला विचारलं, काय गं रोहिणी, अशी का उदास दिसतेस? तेव्हा मी म्हणाले, अगं काय सांगू मीना, आमचे हे, आणि मी मध्येच थांबले. तेव्हा लगेच मीनाला समजलं. मग ती लगेच म्हणाली, झालं का तुमच्या दोघांमध्ये परत भांडण? मी म्हणाले, अगं नितीन पण ना, लग्नाआधी कबूल केलं होतं त्यांनी की तुला माहेरी जाण्यासाठी कधीही अडवणार नाही, आणि आता असं बोलायला लागले आहेत. सांग ना मीना, माझ्या आई वडिलांना माझ्याशिवाय कोण आहे, असं म्हणून मी रडायला लागले. तेव्हा मीना म्हणाली, रोहिणी तू असं कर, जाऊच नको आज नितीनकडे, दोन दिवस माझ्याकडेच राहा, होऊ दे त्याची जरा फजिती, म्हणजे त्याला तुझी किंमत कळेल. मग मीही ठरवलं आज घरी जायचं नाही. मीही नितीनचा विचार जास्त केला नाही, पण मनात मात्र नितीनची खूप काळजी वाटत होती. बिनधास्त मीनाकडे राहिले. इकडे नितीन ऑफिसवरून घरी आल्यावर घराला कुलूप बघून अजूनच चिडले. स्वतःशीच पुटपुट करायला लागले, एवढे भांडण झालं तरी मॅडम गेल्या शेवटी, नवरा आज जेवला की नाही हे सुद्धा चौकशी केली नाही, असं स्वतःशीच बडबडत त्यांनी बूट काढले, बॅग साईडला ठेवली आणि माझ्या आईवडिलांना फोन लावला.
तेव्हा नितीनला समजलं की अजून मी गेलेच नाही माहेरी. तेव्हा मात्र नितीन खूप घाबरले आणि माझे आईवडीलही खूप घाबरले. नितीनने सगळीकडे चौकशी केली पण मी कुठेच सापडले नाही आणि मी माझा फोनही बंद केला होता. नितीन आता खूप रडकुंडीला आले होते. तेवढ्यात रात्रीचे आठ वाजले आणि दरवाजाची बेल वाजली. त्यांना वाटलं मीच असेल, पण दरवाजा उघडल्यावर त्यांना आश्चर्य वाटलं, कारण दरवाजामध्ये त्यांचेच आई वडील होते. मग नितीन काहीच न बोलता सोफ्यावर जाऊन बसले. पाऊस खूप चालू होता, त्यामुळे ते दोघे भिजून आले होते. मग माझे सासरे म्हणाले, आम्ही उद्याच येणार होतो आज फोन करून, पण अचानक आज यायचा प्लॅन ठरला म्हणून आलो. भिजल्यामुळे त्यांना चहा पिऊ वाटत होता. पाणी तर नितीनने दिलंच होतं. मग माझ्या सासूबाईंनी मला आवाज दिला, रोहिणी चहा टाक पटकन. पण मी घरात नव्हते. माझा कसलाच प्रतिसाद नाही बघून नितीनच्या आईने नितीनला म्हणाल्या, काय रे नितीन, रोहिणी कुठं आहे? आल्यापासून दिसली नाही आणि आल्यापासून तूही काही बोलत नाहीस. भांडण झालं आहे का तुमच्या दोघांमध्ये? तेव्हा नितीन खूप रडू लागले आणि त्यांना सकाळी घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा त्यांचे आईवडील नितीनवर खूप चिडले आणि म्हणाले, नितीन, रोहिणीसारखी मुलगी आजकाल नशीबवाल्यांनाच मिळते. तिने कधीही आमच्या दोघांच्या सेवेमध्ये कसलीच कसर सोडली नाही. तिच्या आईवडिलांप्रमाणेच आम्हाला सांभाळते. तू बघतोस ना, आणि काय बिघडलं ती तिच्या आईवडिलांकडे गेली तर? जशी आमची पूर्णपणे ती जबाबदारी सांभाळते, तर तुलाही तिचे आईवडील आमच्यासारखेच का वाटत नाहीत? असंही तिने सगळ्यांना लग्नाआधी सांगितलं होतं की तिच्याशिवाय तिच्या आईवडिलांना या जगात कोणीच नाही. आणि आपणही कबूल केलं होतं की तू कधीही तुझ्या आईवडिलांना भेटू शकतेस. मग आता का तिला अडवत होतास? तेव्हा नितीन आणखीनच रडू लागले. म्हणाले, आई मी चुकलो. मी रोहिणीसोबत असं नको वागायला पाहिजे होतं. पण आता रोहिणी मला सोडून कुठे गेली आहे माहीत नाही. तिच्या जीवाचं बरं वाईट तर झालं नसेल ना? इकडे आम्ही दोघी आरामात रात्रीच्या उशिरापर्यंत गप्पा मारत बसलो होतो. त्यामुळे रात्री झोपायला उशीर झाला होता. मग सकाळचे सात वाजता मीनाच्या घराची बेल वाजली. मला वाटलं दूधवाला आला असेल म्हणून मी दुधाचं पातेलं घेऊन दरवाजा उघडला तर तिकडे चार माणसं तोंडाला रुमाल बांधून उभी होती. मला काही समजायच्या आत त्यांनी माझ्या तोंडावर रुमाल ठेवला आणि मला बेशुद्ध अवस्थेत कुठेतरी घेऊन गेले. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी एका बंद खोलीत, जी खोली कित्येक दिवस उघडीच नसेल, सगळीकडे जाळ्या झालेल्या, अडगळीचे सामान मांडलेलं अशा खोलीत होते आणि माझे हातपाय रस्सीने बांधलेले होते आणि तोंडावर रुमालही बांधला होता. दुपार झाली तरी मला त्या गुंडांनी पाणीसुद्धा प्यायला दिलं नव्हतं. मला खूप तहान लागली होती म्हणून मी एका गुंडाला मुक्याने बोलवलं. त्याला माझं काहीच समजत नव्हतं म्हणून त्याने माझ्या तोंडाचा रुमाल काढला. मग मी त्याला पाणी मागितलं तर त्याने तिथल्याच दूध असलेल्या ग्लासमधून मला पाणी प्यायला दिलं.
तहान खूप लागलेली होती म्हणून मी ते पाणी लगेच पिले. नंतर मी म्हणाले, भैया, मला इथे का आणलं आहे? माझा गुन्हा तरी काय आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, ये बाई, ज्यादा बकबक करने का नहीं. तेरा मर्द सुधीर हमारे साथ काम करता है और हमारे पैसे लेके भाग गया है. जब तक तेरा मर्द नहीं मिलता तब तक हम तुझे नहीं छोड़ेंगे और ज्यादा शानपत्ती करने का नहीं, नहीं तो इधर जिंदा गाड़ देंगे. हे ऐकून मला घामच फुटला. पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली की सुधीर माझ्या पतीचं नाव नाही तर मीनाच्या पतीचं नाव आहे. मला एक गोष्ट क्लिअर झाली की या गुंडांना मला नाही तर मीनाला पकडायचं होतं. मी हा सगळा घोळ त्यांना सांगितला, पण त्यांनी माझा एकही शब्द न ऐकता परत माझ्या तोंडावर पट्टी लावली. मग मी एका कोपऱ्यात बसून खूप रडू लागले. मला नितीनची खूप आठवण येत होती. मी मनातून नितीनची माफी मागत होते. इकडे मीनाने माझा फोन घेऊन नितीनला आणि माझ्या आईवडिलांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की रोहिणी सकाळपासून गायब झाले आहे, मला खरेच माहीत नाही. मग सगळ्यांनी मिळून पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली. काही वेळाने पोलिसांना अशी खबर मिळाली की काही गुंडांनी महिला आणि मुलींना किडनॅप करून गावाच्या बाहेर ठेवलं आहे, त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेण्यासाठी. पोलिसांनी त्या पॉईंटवर यायला गाडी काढली. पोलिसांसोबत नितीन, मीना सगळे मिळून पोलिसांना मिळालेल्या लोकेशनला आले. तिथे काही तरुण मुलींना सुखरूप बाहेर काढलं, पण त्यांच्यामध्ये मी कुठेच नव्हते. सगळे निराश झाले. तेवढ्यात एका पोलीस हवालदाराने माझी अडगळीची रूम उघडली. गाडीचा आवाज ऐकून तिथले गुंड कधीच फरार झाले होते. जशी रूम उघडली तशी मला नितीनचा आवाज आला. तो जोरजोराने मला आवाज देत होता. मी रडून रडून शांत बसले होते. नितीनचा आवाज ऐकून मी खूप खुश झाले. नितीनने मला मिठीच मारली. मीही त्याला जोराची मिठी मारली. मग नितीन रडत रडत म्हणाले, रोहिणी, मला माफ कर, मी तुझ्याशी असं वागायला नको होतं. मग मीही म्हणाले, नितीन, मीही अशी रुसून नको जायला पाहिजे होतं. आता तुला सोडून मी कुठेही जाणार नाही. हे सगळं आमच्या दोघांचं प्रेम बघून तिथल्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं.